नमस्कार मित्रांनो, Pradip Car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो बलेरो प्लस गाडी आहे, ए सीमध्ये गाडी आहे, नीट अँड क्लिअरमध्ये गाडी आहे. बघू शकता तुम्ही गाडीची लुक तुम्ही बघू शकता, फुल आपण व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. गाडीचा नंबर एम एच पंचवीस आर छत्तीस अडतीस नंबर आहे. दोन हजार तेरा मॉडेलची गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे. दोन टायर गाडीला नवीन आहेत, दोन टायर गाडीला साठ टक्केमध्ये आहेत. गाडी सील टू सील आहे, टोटली ओरिजिनल आहे. गाडीला न्यू सीट कुशन आहेत. पायनियरचे म्युझिक सिस्टम गाडीला अवेलेबल आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे पाच लाख दहा हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन याचं असणार आहे कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कोल्हापूर शेळवाडी इथं गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे त्र्याऐंशी एकोणतीस अठ्ठ्याहत्तर एक्क्याऐंशी पासष्ट नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडत असेल तुम्ही व्हिडिओ प्ले होत असताना जो नंबर तुम्हाला खाली दिसत असतो त्याच नंबरशी संपर्क केला तर तुम्हाला त्या गाडीबद्दल डिटेल्स भेटून जातील. तुम्ही स्वतः येऊन गाडी चेक करून घेऊन जाऊ शकताय. आपल्या चॅनलवरती जे व्हिडिओ आपण टाकत असतो तर, तर त्या चॅनलसाठी आपण एक सजेशनसाठी आपण एक कस्टमरना आपल्या एक गाईडलाईन सांगणार आहे. तुम्ही जे ज्या आपल्या गाड्या टाकलेल्या आहेत त्याच्यावरती तुम्ही ऑनलाईन व्यवहार करू नका. डायरेक्ट गाडी तुम्ही स्वतः लाईव्ह बघा, खात्रीशीर चौकशी करा, मगच गाड्या खरेदी करा. त्याच्यामध्ये ऑनलाईन कोणीही आपल्या चॅनलवरती जर व्हिडिओ पाहत असेल तर त्यांनी ऑनलाईन कोणी पेमेंट करू नका, गाडी बुक करू नका. स्वतः बघा, खात्री करा आणि मगच गाडी खरेदी करून घेऊन जावा. तुमचा कोण मेकॅनिकल असेल त्यांच्या थ्रू तुम्ही चेक करून घेऊन गाडी तुम्हाला आवडली असेल तर घेऊन जावा, अन्यथा तुम्ही ऑनलाईन व्यवहार करू नका. आपल्या चॅनलवरती जर नवीन व्हिजिट केला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. अशाच पद्धती व्हिडिओ तुम्हाला डेली अपडेट भेटून जात असतील. मा मारुतीवाल्यांची ओमनी गाडी आहे, एम एच बारा एफ वाय शहाऐंशी एकोणनव्वद नंबर आहे. दोन हजार दहाचा मॉडेल आहे, एट सीटरमध्ये गाडी आहे, पेट्रोल युनिटची गाडी आहे, टायर बटनमध्ये आहेत, न्यू सीट कुशन गाडीला आहेत, लेदर ओरिजिनल पेंटमध्ये गाडी आहे, स्मूथ इंजिनमध्ये गाडी आहे, गाडी फुल्ल कंडिशनमध्ये आहे. स्वराज मोटर्स यांच्याकडून आपल्याला गाडी आलेली आहे. एक लाख साठ हजार रुपये गाडीची प्राईस कोट केलेली आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव डबल झिरो त्रेचाळीस आहे. स्वराज मोटर्स येवती फाटा, कोल्हापूर, गारगोटी रोड, कोल्हापूर इथलं लोकेशन असणार आहे. नक्कीच ज्यांना गाडी आवडेल तुम्ही कॉल करून चौकशी करून घेऊ शकताय. एक लाख साठ साठ हजार रुपये गाडीची प्राईस कोट केली आहे. दोन हजार दहा मॉडेलची गाडी आहे. सरांच्याकडून डिटेल्स तुम्ही घेऊ शकताय आणि गाडी चेक करून घेऊन जाऊ शकताय. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला डेली रोज सकाळी आठ वाजता पाहायचे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. न चुकता आपण एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करतो. स्वराज मोटर्स यांच्याकडून आपल्याला मारुतीवाल्यांची अल्टो गाडी एल एक्स आयमध्ये मॉडेल दोन हजार आठचा आहे, सप्टेंबर महिन्यात. रिपासिंग आणि इन्शुरन्स गाडीचा नवीन आहे. गाडी चिल्ड ए सी आहे, पॉवर स्टिअरिंग आहे, सेंट्रल लॉक सिस्टम आहे, पॉवर विंडो आहेत गाडीला. गाडीला लेदर सीट कुशन आहेत, लेदर सीट कुशन आणि लॅमिनेशन गाडीला आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत, म्युझिक सिस्टम अवेलेबल आहे. एक लाख दहा हजार रुपये गाडीची प्राईस कोट केलेलं आहे. लोकेशन याचं सेमच आहे, स्वराज मोटर्स येवती फाटा, कोल्हापूर, गारगोटी रोड, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे.
चौऱ्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव डबल झिरो त्रेचाळीस नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. यासोबतच तुम्हाला मित्रांनो अजून आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ पाहायचे असतील तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये आपण त्याचे लिंक दिलेले आहे. त्याच्यामध्ये सेपरेट सेपरेट व्हिडिओ आहे टाटा सुमो, बलेरो आणि कार लाईन, तर नक्की तुम्ही तिथे जाऊन व्हिजिट करून घेऊ शकता आणि तुम्हाला कोणती गाडी कोणत्या ठिकाणी भेटून जाईल हे तुम्हाला गाईडलाईन्स भेटून जातील. इचलकरंजी कार झोन यांच्याकडून आपल्याला ओमनी एट सीटरमध्ये दोन हजार सोळाचं मॉडेल आहे. त्रेपन्न हजार नऊशे बारा किलोमीटर गाडीचं रनिंग झालेलं आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. फ्रंट दोन टायर नवीन आहेत, मागच्या दोन टायर पंच्याहत्तर टक्केमध्ये. इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे. टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे, बघू शकताय तुम्ही. एम एच झिरो नाईनमध्ये गाडी असणार आहे. तीन लाख वीस हजार रुपये गाडीची प्राईस कोट केलेलं आहे. लोकेशन याचं असणार आहे इचलकरंजी कार झोन, इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली तुम्ही कॉल करून सर्व डिटेल्स घेऊ शकता आणि तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. यासोबत मित्रांनो, तुम्ही गाडीचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत असाल तर तुमच्या सोयीसाठी आपण एक व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट केलेला आहे. त्याचे लिंकसुद्धा आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तुम्ही नक्की जॉईन होऊ शकताय. नेक्स्ट गाडी आहे दोन हजार चौदा मॉडेलची वॅगनार एल एक्स आयमध्ये पेट्रोल प्लस सी एन जीवरती आहे. Company C N G kit गाडीला आहे. गाडीचं सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. पंच्याऐंशी हजार किलोमीटर गाडीचं रनिंग झालेलं आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. पॉवर स्टेअरिंग आहे. पॉवर विंडो गाडीला आहे. कुल ए सीमध्ये गाडी आहे. गाडीला लेदर सीट कुशन आहेत. एक्सलंट कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे तीन लाख पंधरा हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन याचं असणार आहे इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल कॉल करून सरांच्याकडून डिटेल घेऊन तुम्ही स्वतः व्हेरीफाय करून गाडी घेऊन जावा. यासोबतच मित्रांनो, तुम्हाला अजून कोणत्या गाडीचा व्हिडिओ हवा असेल तर नक्कीच आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमच्यापर्यंत त्या गाडीचा व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न केला जाईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच जाता तर लाईक करा. व्हिडिओ करण्यासाठी बराच वेळ जात असतो, तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन व्हिजिट केलं चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ.